हो बापू, हो सोडू नका ना हो.
थांबा थांबा, शांत आला तुम्ही मागे.
हं?
शांत नाही तो अजून.
हो बापू,
बाबा. हम्म.
राजे बघ दादा खाली.
त्यांना बीळ दाखवलं ती.
अ, अ, राजे खाली खाली बिळे.
हा चालेल. त्याच बिळात.
बघ बरं ते थोडं कुठं टाळले.
हां, तेच बी.
हा तिकडे बिळे बघ.
शंभर टक्के
हो आम्ही हलूनच जायला जीप करीत होतो आता.
शंभर टक्के आम्ही हल्लोच नाही दोघं.
हेच ना?
नाही त्याच्या इकडून इकडून.
हा, अंदाजे
हे
हा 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 हा
हा.
मातीचं बांधकाम आहे का?
हा.
हा पहिलं.
बघू आता.
ए, काहीतरी देऊन काढायला तुझं.
पार आहे का?
पार खंतोड आहे ना.
आणि आणि काहीतरी आणू.
आणू का बॅटरी? एक बॅटरी.
बॅटरी आहे, बॅटरी पण खंतोड आहे.
पावलात घुसला असं.
नाही नाही तिकडे नाही घुसेल तो. तिकडेच आहे. जीप गाडीत होतो ना तू बाहेर.
ए, नाही तर मग कवरला खाली जरा झालं.
नाही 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 तिकडे नाही जाईल. मी पाहिलं समोर जाताना एक आता ते व्हिडिओ नाही काढला का?
हम्म? दिसतो.
खाली बघ बरं.
नाही दिसणार बॅटरी शिवाय नाही दिसणार.
नाही.
थांबा आता त्यांची.
ते काही निघून.
हा, आला बघा.
हं?
ह्यो इकून
त्या उंचून आला
या या इकडून तोंड आला पाहतो त्याचा तेव्हा.
इकून आला पाहिजे हे बाई.
तोंड आला पाहिजे.
तेव्हा मी म्हणतो मी हलेलच नाही तिकडून.
बसलं की हो तोंड बाहेर काढून तोंड.
मला
हम्म.
व्हिडिओ होईन पण हे फापायचं ते पोरगं असं नाही.
तेव्हा आला, इकून आला, इकून आला. ए तेव्हा तेव्हा चेतन चेतन चेतन, त्या साईड दगडाच्या मागे, दगडाच्या मागे, दगडाच्या मागे. हा तेव्हा ते तोंड तोंड. हा हा.
लहान नाही तो.
तुम्ही लक्ष लावता इकडे तिकडे.
मारू बिरू नका.
पाहुणे काय तिकडे पुढं जा, ते पुढं जा तिकडे.
हम्म, डायरेक्ट बाहेर येतो.
काय आधी काढून घ्या.
चपळच बघत.
हा तिडेशी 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 तिडेशी.
आपण जरी होतो डायरेक्ट.
माझ्या ते कायमचं त्यांना माहिती आहे.
आला रे, फिरला फिरला. कुठं त्यांच्या का फिरला का? फिरला, मध्ये गेला कौलात.
हा यो सोडू नका आता. टेक्निकल पहा ना परी तुम्ही त्यांनी.
हा ना, पाय त्याला.
हो हो राजे, तुम्ही इकडे
बरणी आणा आपल्यासारखी.
बरणी आणा तुम्ही.
बरणी आणा, बरणी.
ये मोकळं इकडं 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 ठेव खाली.
पटकन बरे आणा, तू तिकडे पळा. सोडा जरा खाली.
बरणी आणा सर मोठी.
मोठी बरणी आणा बघ, छोटी नका आणू.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या युट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव सर्पमित्र Chetan Bhongal. तर मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजे भारतीय नाग. तर दोनशे चोपन्न प्रकारचे साप आहेत, त्यातील हा एक विषारी साप ज्याला आपण इंडियन स्पेक्टिकल कोबरा किंवा भारतीय नाग असं पण म्हटलं जातो. यामध्ये न्यूरोटॉक्सिक या नावाचं अँटी वेनम असतं.
हा हा
ओला मारू का तुम्ही?
द्या मग त्यांच्याकडे. झाकणा सगळं द्या. चिकट नाही ना?
ही जात कोणती हो याची वाली? का हिची जात कोणती ही नेमकं?
इंडियन स्पेक्टिकल कोबरा गावाळा कोबरा.
कोबरा का? विषारी ना हाले.
हम्म करताला हात फोटो घे ना. चल चल, घेतो फोटो. चला चला चल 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 चल.
बोल काय यार, थंड झाला हो का?
थंड नाही होणार तो.
नाही
बरणी किती मोठी?
बरे आहे भरपूर मोठी.
दे बरं ते त्यांच्या.
ते तो फणा पाय ना त्याचा पण
आणि जोपर्यंत तो फणावर काढून बस.
हम्म अजून मोठी काढा ना बरणी. मी आणली नाही आज.
बरणी मोठी द्या. नाही नाही
पहा ना आपली एखादी असं ना, आणि चांगली द्या ना, ही नका देऊ.
ये नका देऊ दंड. आमच्या लक्ष आम्हाला वाटलं बिळा ते भेटन का नाही.
मोठी काय अरे असं आहे. ये अरे बापरे, हो बापरे, हो सोडू नका ना. हो हो सोड.
थांबा थांबा, शांत आला तुम्ही मागे.
अच्छा हो तुम्ही धाव हो, तुम्ही डायरेक्ट तिकडे हो. आणि आहे मला सोपं काम आहे.
काहीच करू.
अहो त्याला शांत करण्यासाठी का त्या गोष्टी करावं लागत आहे. त्याला बरणीत नाही टाकतेत लगेच, तुला अवघड आहे.
ते पाहा पण त्यांनी मांडी आले होतो कसं करतो पण मग उभं कसं राहील त्यांच्या पुढं तो.
ते बा आता
हो ना.
सापडले बरं नाही
पाहा का तुम्ही काय मंत्र बिंत्र काय चालत आहे काय?
मंत्र नाही.
हो असंच म्हणायला.
हो, हिप्नोटाईज केला राहतो साप.
तो जो पाय हलवतोय ना, त्याला वाटतंय का तो आपल्यावर हमला करतोय, त्याचं लक्ष पूर्ण त्याच्यावर राहतं.
हां पायावर आता बा.
पायावर राहतो. आता मी जर समजा ती बरणी पाहू कशी, थांब तू दोन मिनिट जाऊ नको, मी आहे तशी.
ए द्या ना बरं द्या ना.
आणि टेन्शन घेऊ नका घाबरू.
काय त्या क्षेत्रात माणसं
ए त्याला ओल मारायला ना काही पण.
थांबा एकदा मग
याला आटे नाही का?
काय दाबून धरा वरून आता काय असं
हो दाबून धरा ना तुमच्या.
हो आणा चला. हीच देऊ का? हो.
किल्ला. हा
आणि कुठं आहे करत
पुष्टा
याच्या खाली घालायला आणि थोडासा वल्ला नका देऊ.
फिरला
ए फिरला दादा फिरला.
हो राजे, हो राजे,
काय झालं तुला?
तुम्ही हलू नका थोडं. तुम्हाला काय लागते ते देतो आम्ही.
ए आणा रे पटकन.
एकदा तो मोकळ्या पटांगणात आला, मी तुम्हाला म्हणलो त्याला मोकळ्या पटांगणात घ्या एकदा, तू शांत करावं लागत.
अहो पण तो शांत पाहा ना तो कसा.
तू शांत नाही अजून, पण शांत नाही तो अजून.
हम्म? ओ बाबू हो.
बा.
बरणी छोटी जाईल त्याला, बरणीत बसा खरं तर है ना.
हम्म
बरणी लांब
दाबायचं काम झालं ना प्लीज.
तुमच्या लय मोठ्या भरणार आहात त्याच्यापेक्षा
ए बरणी दुसरी बरणी दुसरी एखादी बाटली नाही का एखादी?
नाही ना, आम्ही सगळं पाहिलं, पाहिली तिला जाता याच बार नाही बरं काही काम येत नाही.
ते तर बसा आणतो त्याच्यामध्ये.
नाही बसू नका टेन्शन.
बसला वर वर गळा नाही.
आवाज किती आहे प्रल्हाद.
हं.
तुम्हाला झोपले जागे ती का असं जागे झोप झोप होती की असं दिवसभर याचं काय बा नेमकं?
काय दहा आता साधारण कमीत कमी मला या या क्षेत्रात कमीत कमी जवळजवळ दहा बारा बारा वर्ष झाली समजा.
पाचवीपासून पकडतो.
नाही नाही बुवा, आता हा पकडून काय करा असं बा.
सोडून द्यायचं आता.
तोंडाला वर.
पण छिद्र नाही पाडणार ना.
टेस्टर या.
टेस्टर टेस्टर नाही तर.